नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. ह्या बाय धान्याच्या मालाच्या गाड्या या ठिकाणी येत आहेत आणि ह्या मालाच्या गाड्या या ठिकाणी अडविल्या जात आहेत. हे सर आहे तिथं. सर, कशामुळे गाडी अडवली होती तुम्ही?
मालाची धान्याची गाडी अडवलेली.
सर, मालाची गाडी या ठिकाणी अहो अडविल्या का नाही हो? अडविल्या का नाही? हा? सर, कशामुळे गाडी अडवली सर? सर, गाडी कशामुळे अडवली सांगा ना सर. सोडली म्हणजे अडवली कशामुळं? हा, तुम्ही गाड्या हो, थांबा अय, थांबा थांबा थांबा.
पुढे
तुम्ही ऐका, बसण्याचा विषय नाही सर. तुम्ही गाड्या कशामुळे अडवा लागलात, कशामुळे त्रास द्यायला लागलात तुम्ही आंदोलकाला? आंदोलक, अय, अहो थांबा, इंचभर सुद्धा गाडी हलू नका. तुम्ही गाडीत कस काय बसले सर? गाडीत कस काय बसले तुम्ही? गाडीत कस काय बसले तुम्ही? कोणी सांगितलंय?
वरिष्ठांनी सांगितलेलं
काय तुमचा परिचय द्या. तुम्ही गाडीत कस काय बसलात?
हे परिचय काय पोलीस हवालदारचे
गाडीत कस काय बसलात ते सांगा तुम्ही.
सांगितलेलं आहे वरिष्ठांनी.
कोणी कोणी सांगा वरिष्ठांचं नाव सांगा, वरिष्ठांचं नाव सांगा ना.
वरिष्ठांना विचारा. साहेब साहेब आहेत साहेब, ठीक आहे.
कोणते साहेब आहेत सर?
नाईक साहेब आहेत का?
तुम्ही नाईक साहेब, तुम्ही सांगितलं गाडीत बसून, गाडीत का बसवलाय?
काय वाद कशाला घालता तुम्ही? वाद कशाला घालताय?
गाडी अडवली का?
वाद कशाला घालताय?
गाडी अडवली का हा पहिला प्रश्न.
हा, काय ते गाडीमध्ये काय आहे?
हा बघा ना तुम्ही समोर आहे तुमच्या, या या समोर या ना.
काय गाडी काय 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 हा, मग तुम्ही जेवणाची गाडी सोडणार आहे, बाकी तुम्ही जावा ट्रेननी.
काय ट्रेनने जा म्हणजे गाडीने आलेले माणसं गाडीने जाणार ना.
एवढा साधा सरळ प्रश्न आहे. मग बाकीचा आगाऊ बोलू नका.
काय वा बोल नका.
मी सांगतो, तिकडे पुढे लावायला जागा नाहीये.
कुठे पार्किंग दिल्या सर आम्हाला?
तुम्ही ट्रेननी जावा. ट्रेन
शिवडीला पार्किंग दिलेली आहे.
काही पार्किंग वगैरे कुठे नाहीये.
कुठे शिवडीला पार्किंग नाही?
कुठे पार्किंग नाही.
शिवडीला पार्किंग नाही, शिवडीला पार्किंग नाही, शिवडीला पार्किंग नाही.
गाड्या पुढे सोडायच्या नाहीये. मला माहिती नाही आहे की नाही ते.
हा, मग कसं बोलताय तुम्ही?
गाड्या सोडायच्या नाहीत.
कस काय म्हणता तुम्ही पार्किंग नाही? अथॉरिटी दाखवू का तुम्हाला?
काय कसली पार्किंग आहे?
शिवडीला पार्किंग आहे सर.
कसली पार्किंग नाही तिकडे?
वाहनाची पार्किंग अथॉरिटी मध्ये शिवडीला आहे. कोण म्हणताय नाही?
कोणती पार्किंग नाही? कोण म्हणलं आहे?
हा,
कोण म्हणलं आहे?
देतो तुम्हाला फोन लावून.
फोन लावा तुम्ही कोणालाही. आलं का लक्षात? बसा गाडीत बसा.
हो थांबा.
बसा.
हा, तुम्हाला जायला सांगितलेलं आहे. गाड्या आतमध्ये लावायला जागा नाही, एवढा त्याला विषय फक्त.
योगेश,
लावायला का तुम्हाला लोकांना जायला सांगितलं नाही का? जाऊ नका सांगितलं का तुम्हाला?
गाड्या कशा, गाड्या अडू नका तुम्ही, उगाच उगाच अडू नको करू नका गाड्यांची.
तुम्ही पुढे जाऊन लोकांना अडवू नका, त्रास देऊ नका लोकांना तुम्ही.
अजिबात त्रास नाही सर, इंच इंचभर सुद्धा त्रास नाही
तिकडे स्थानिक लोकांना त्रास आहे.
अजिबात. कुठं कोणाला त्रास दिलाय?
तुम्ही तिकडे अजिबात त्रास, तिकडे भरपूर लोकांना त्रास, काम धंदेवाले लोक आहेत तिकडे.
कोणाला त्रास दिलाय? आम्ही का बिना कामाचे का काय? आम्ही कामधंदे सोडूनच आलोत ना.
माहिती नाही ते.
हॅलो सर, ऐका सर, आपल्या ज्या पार्किंग दिल्या 4 पार्किंग,
हा,
धान्य आणि काय आम्हाला पण समजलं धान्य टेम्पो धान्य.
अहो थांबा, अहो थांबा, हो तुम्ही थांबा. हा सर, आपल्या ज्या 4 पार्किंग दिल्या ना, शिवडीला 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 पार्किंग आहे ना आपली.
काय तुम्हाला
A zone, B zone, A zone, C zone आपल्या पार्किंग दिली शिवडीला एक, भाऊच्या धक्क्याला एक दिलेली आहे. आणि इथले एक नाईक सर आहेत, सहाय्यक पोलीस अधीक्षक
माझं नको, बाकी पण भरपूर लोक आहेत तिकडे.
नाईक सर आहेत. नाईक सर ते मध्ये शिवडीला पार्किंग नाहीये.
मला माहिती नाही तिकडे आहे की नाही ते. कळलं का? मी इथे वाशी टोल नाक्याला आहे.
मग का म्हणलात तुम्ही नाही म्हणून?
हा, मग
फक्त जेवणाच्या त्या पिशवी एका घेऊन आहे का ते फक्त पुढे पार्किंग काही शासनामुळे जाऊ शकत नाही आपण. पुढे समजून घ्या ना.
तसं बळजबरी करू नका तुम्ही, उगाच उगाच अडवणूक करू नका सर.
जबरदस्ती कुठे करतो भावांना आम्ही तुम्हाला,
हा, समाजाची अडवणूक करू नका. इंचभर सुद्धा समाज तुम्हाला त्रास देत नाहीये.
आम्ही तर तुम्हाला पुढे त्रास देतोय.
कशाला गाडी अडवली तुम्ही?
गाडी बसा ना तुम्ही पहिल्या व्हिडिओ मध्ये काय म्हणता, धान्याचं कोण धान्य कोणा
नाही बसा हो, आता काय ते काय ते म्हणजे काय भरून आणायचं का?
धान्य भरून आहे का गाडीमध्ये? भरून आणा ना मग धान्याचं कोटर असं आम्ही म्हणतो.
हा, म्हणजे भरून आणलं तर धान्य आहे का? अजिबात.